हैदराबादमध्ये हे सगळ्यात मोठं स्टॅच्यू आहे गौतम बुद्धाचा आणि ते स्टॅच्यू आहे हुसेन सागर lake मध्ये. एवढंच नाही तर या लेक मध्ये पाणी जे आहे पूर्ण नाल्याचं होतं. तर जय महाराष्ट्र मित्रांनो आणि त्यांच्या मैत्रिणींनो, माझं नाव आहे आदित्य आणि स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका व्लॉग मध्ये. कालच्या व्लॉग मध्ये तुम्ही बघलं असेल की मी गेले होते हैदराबादच्या चार मिनारला शॉपिंग करण्यासाठी. आता तिथे शॉपिंग झाल्यानंतर आम्हाला जायचं होतं लुम्बिनी पार्कला. लुम्बिनी पार्कला जात्या वेळेस दिसले होते आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मूर्ती. त्यांच्या मूर्ती पुढे नतमस्तक होऊन आम्ही गेलो होते थेट आपल्या लुम्बिनी पार्क कडे. पाऊस तर पडायलाच पडायला, वरून जोरदार हवा सुटू लागली होती आणि याच कारणामुळे आम्हाला थंडी वाजत होती. मी तर पहिलीच उडी घालून आली होती, पण दोन तीन लेकरं जे आहे तिथंच बिमार पडले होते. पार्क म्हणल्यानंतर इथे खेळायला काही ना काही तर राहतेच बघा. तर इथं होतं ब्रेक डान्स आणि त्याचबरोबर दोन तीन होते काही तर खेळायला, ते मला नाव माहिती नाही. एवढंच नाही तर या पार्क मध्ये म्युझिकल फाउंटेन पण होतं. फाउंटेन मधलं अर्ध पाणी जे आहे आमच्याच अंगावर उडून घेतलं होतं आणि अशा प्रकारे आमचं अंग पूर्णपणे ओलं झालं होतं. आता आम्ही ठरवलं होतं की बिमार पडल्यावर मैत्रिणीचं नाव घालायचं. या फाउंटेन जवळ आम्ही खूप मजा केली होती. त्यानंतर आम्ही गेलो होतो हुसेन सागर lake मध्ये. आता हे लेक आणि लुम्बिनी पार्क जवळच आहे इथं. आता आम्ही ठरवलं होतं की आम्हाला ब्रेक डान्स मध्ये बसायचं, म्हणून आता हुसेन सागर lake मध्ये जाऊन आल्यानंतर आम्हाला जायचं होतं ब्रेक डान्स खेळायला. आता ह्या खेळाचं नाव काय आहे ते तुम्ही कमेंट मध्ये नक्की सांगा. जसं जसं आमचे पाय हुसेन सागर lake कडे जाऊ लागले होते तसं तसं आम्हाला बेंदाडाचा किंवा नाल्याचा वास येऊ लागला होता. आता आम्ही तिथून बोट मध्ये बसले होते आणि बोट मध्ये बसल्यानंतर माहित झालं की बा हे पूर्ण पाणी नाल्याचं आहे म्हणून. आता समजा गेलं की या नाल्याचं रियूज करायला की लोकांना बिमार पडायला. पुढच्या जहाजामध्ये आमचे सिनियर्स होते जे की आम्हाला बाय करत होते. आमच्यासाठी आम्ही दुसरी बोट बोलवली होती आणि तिथून आम्हाला जायचं होतं स्टॅच्यू बघायला गौतम बुद्धाचा. बोट चालू व्हायच्या पहिले आम्हाला दिले होते लाईफ जॅकेट. सगळ्यांनी जॅकेट घालून आपल्या आपल्या जागावर बसले होते. त्यानंतर बोट चालू झाली बा. वरून पावसाचं पाणी पडायला आणि खालून बेंदाडाचं पाणी यायला. आता समजायला गेलं की आमच्या थोबाडावर कोणतं पाणी पडू लागलं होतं ते. गौतम बुद्धाची मूर्ती जी आहे ते पूर्ण पाण्यामध्ये वसलेली आहे. आता ते स्टॅच्यू जवळ जाऊन आम्हाला फोटो वगैरे काढायचे होते. त्या पहिले आमची सेफ्टी काढून आम्ही बाजूला ठेवली होती. आता या लेक बद्दल तुम्हाला काय वाटते कमेंट मध्ये नक्की सांगा.